खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे.
अय! अरे ब्लॉग वाले मित्रांनो, तुम्ही परत आलात, आमची बस पण परत आली.
टाक तळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकवायचे रण सारे.
किती वर्ष आले? एक वर्ष झाला आमच्या प्रयोगाला. आणि काय सव्वीसावा प्रयोग, बस नंबर पंधरा बत्तीस. आणि आम्ही आमची बस घेऊन भरतनाट्य मंदिरला परत येतोय.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट पाहू
तर नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी हा ब्लॉग जरा वेगळ्या करण्यासाठी करतोय आणि हा ब्लॉग जरा स्पेशल आहे, कारण की बस नंबर पंधरा बत्तीस हा जो प्रयोग आम्ही मागच्या वर्षी अ, पुरुषोत्तम करंडक जिंकलो होतो, या नाटकाचे जवळजवळ आज पंचवीस प्रयोग पूर्ण झालेले आहेत आणि अ, आज म्हणजे एकोणीस जुलैला या नाटकाचा सव्वीसावा प्रयोग आहे. तर अ, त्यामुळेच मी हा ब्लॉग तयार करतोय. तर अ, आपण बाकीच्यांची पण मतं जाणून घेऊया की त्यांना कसं वाटतं की हा सव्वीसावा प्रयोग आहे. तर चला. एकोणसाठावा वर्षाचे पुरुषोत्तम करंडकाचे मानकरी महेश गरवारे महाविद्यालयाचे हे अविस्मरणीय करंडक, जे प्रथमच पहिल्यांदाच गरवारे महाविद्यालयात आले होते, म्हणजे पहिलेच पुरुषोत्तम असेल या साठ वर्षाला.
रात्रीच आपला सव्वीसावा प्रयोग आहे आणि मी स्पर्धेतले प्रयोग सोडून प्रत्येक कमर्शियल प्रयोगला एक मोठा रोल केलाय, त्याला म्हणतो आम्ही कॅमिओ. तर मला खूप भारी वाटतंय की प्रत्येक स्प- प्रत्येक कमर्शियल प्रयोगात महत्वाचे कॅमिओ देऊन खूप चांगलं वाटतंय. आणि आज सव्वीसावा प्रयोग आहे, तर गरवारे कला मंडळाबद्दल मला खूप गर्व वाटतंय. Thank you, Jai Hind.
निश्चय विणजारे, वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.
आपली मागच्या दोन हजार चोवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत याच महिन्यात आपण स्टार्ट केलेली प्रोसेस आणि आता सव्वीसाव्या प्रयोगपर्यंत पोहोचलोय. सो एक चांगली जर्नी आणि आता मजा येणार आहे प्रयोग करायला. Thank you.
ती कोपऱ्यातली बस कुठली? साहेब, तुम्ही आला तर त्या कोपऱ्यातल्या बसला बघा ना, तिला कोणीच रिपेअर करत
ए गायबाने, तुला काय करायचं गाडीत रे? हो का?
तुझ्या डोक्यातला तो विचार काढ, फेकून दे. पण त्या बसबद्दल कोणाला विचारायचं नाही.
मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आल सार उचलून आसमान घेऊन ये घरी रे. तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय विणजारे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.
वाढत ना त्याचा एकच त्याचं म्हणणं असं की ती फक्त एकच डायलॉग आहे, काका ही मुंबईची बस आहे का? सव्वीस तुला बोलतो, ए ऐक डायलॉग बोला, दादा ही मुंबईची बस आहे का? नाही नाही, सातारा जाणार आहे. सातारची आहे का? मग मुंबईची बस कुठे मिळेल? मग तू बोल तिकडनं.
नमस्कार, माझं नाव निमिष कानेटकर.
मी मानस जोगळेकर. मी बस नंबर पंधरा बत्तीस या नाटकामध्ये म्युझिक ऑपरेट करतो. मी ते नाटक लिहिलं आणि
मी या नाटकाचा प्रकाश योजनाकार आहे आणि याआधी स्पर्धांसाठी विप्र होतो.
येस.
तर आमचा आज सव्वीसावा प्रयोग आहे. आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत.
अगदी खूप.
आपण इथे नाही आलो या ठिकाणी. कसं आहे ना, आज या ठिकाणी जमलेले तमाम हिंदू बांधवांनो, हॅपी बर्थडे, मेनी मेनी बस नंबर पंधरा बत्तीस चा.
सव्वीसावा प्रयोग आहे. माझी प्रॉपर्टीवाला श्यामने आणून दिलेली आहे. एक मिनिट, माझ्याकडे असते माझी प्रॉपर्टी.
तुझी प्रॉपर्टी तू म्हणतेस.
ही चिमटे काढण्याची पद्धत.
तुझी प्रॉपर्टी तू म्हणतेस. तुझं चहा मी आणतो, तुझ्या बाटल्या मी आणतो.
धूप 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 धूप. खूप जास्त एक्सायटेड होत आणि काय माहिती का, आमचा दुसरा प्रयोग आहे तरी आम्ही आता खूप सगळे पॅनिक करतोय. ॲज युजल आमचं कर्म चक्र सुरू झालंय. आम्ही अ, आमचं रेडियम लावतोय. आमचं एकुलतं एक पहिलं काम. आम्ही अ, खूप छान प्रयोग करणार आहोत आणि प्रयोगानंतर आपण भेटूया.
हा, घे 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 घे.
तुमच्या सावकारच्या हो, नाव घ्या बाई, लवकर.
वहिनी, वहिनी नाव घ्या, वहिनी वहिनी नाव.
हा.
घे ना नाव आता.
घे भाजीत भाजी घे.
वहिनी चला.
यश माझ्या प्रीतीची.
सासूबाई सासूबाई सासूबाई.
आम्ही आत्या, मी बाई माझी आत्या, माझा भाऊ आहे.
नाही, ते दोन.
हे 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 माझे हे माझे चुलत भाऊ आहे बघा हे. हा माझा एक सक्का.
हे चला
नाव घ्या, नाव घ्या.
व्यसन व्यसन नाही.
नाव घेतो. रागात बघतोय कोपऱ्यात. नाव घेतो. माझा आवडता ऋतू आहे वर्षा.
वा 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 वा.
एक मिनिट, एक मिनिट.
माझा आवडता ऋतू आहे वर्षा. समृद्धी माझी आरती आणि मी तुझा परिचय.
चला चला, माप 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 माप.
समृद्धीने घेतलं ते नाव. समृद्धीने नाव घेतलंय का?
वा वा.
व्यसन नाही विमलचं, व्यसन नाही खैनीचं, व्यसन नाही विमलचं, व्यसन नाही खैनीचं. आम्हाला गर्व आहे ते फक्त आपल्या बहिणीचं.
गो.
सव्वीसाव्या प्रयोगात प्रयोगात आपलं स्वागत आहे.
ही बस नंबरची लेखिका आणि दिग्दर्शक आहे.
पण जरा बिझी आहे.
हो हो.
काम चालू आहे, मी गोल घेणार आहे तुझा.
ओके ओके, ठीक आहे.
आपल्यावरती गोल होणार नाही काय होणार?
ह्याच्यावर गोल.
हे बघा.
मॅम, आम्हाला थोडासा रोल मिळाला बस.
हो, आम्हाला पण रोल द्या ना थोडं.
थोडासा रोल द्या, नाही तर डोसा द्या.
त्यांच्याकडे आयफोन आलाय म्हणून जरा.
नाही मासले.
केलेत का मी ऐसे केलेत काय?
नाही करतो बरं.
मला तो व्हिडिओ आठवतोय का व्हायरल झालेला?
ये मेरी लीड है. चला, माझा कॉल कट झालाय, सो मी तुम्हाला अटेन्शन देऊ शकते थोडंसं. सो
हो का? अरे भाऊ, बस का. आता निघेल राहुल रंगाची घरी ऍक्टिंग.
ठीक आहे.
मी बघितला नाही पण
डबडा जरी असला तरी फोन आहे आमचा.
मी टेम्पोवाल्याला मारता.
आणि आम्ही
तर आज सव्वीसवा प्रयोग आहे आपला आणि एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे वाढदिवस पण आहे माझा. तर हे खूप भारी वाटतंय की वाढदिवसाच्या दिवशीच बस नंबर करतोय, म्हणजे रंग रंगमंचावरती आणि आपले टीम जोरात आहे आज. एकमेकींची एनर्जी पोरांमध्ये तुम्ही बघत असाल पोरांची एनर्जी, म्हणजे आज गगनाला पण त्यांची एनर्जी, मजा आहे आज एकदम. अंधार सारा, उठ रे चल रे उड रे झेप घे वटुनी बळ सारे.
तर सव्वीसावा प्रयोग, निरंजन पेडणेकर आणि अजून खूप सारी लोक मोठी मोठी बघायला येतात. हे माझं मोटिवेशन आहे. खूप दिवसांनी प्रयोग करतोय.
उरी घे पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची.
ओके, नमस्कार. माझं नाव संयुक्ता योगेश हंडे. मी बस नंबर पंधरा बत्तीस या नाटकामध्ये पृथ्वीचा रोल करते आणि बस इंट्रोड्यूस मीच करते. त्यामुळे माझ्या थ्रूच हे नाटक पुढे जाऊ लागलं. अं, आज आमचा सव्वीसावा प्रयोग आहे. कधी वाटलं नव्हतं एवढी मोठी जर्नी असेल आमची एक वर्षानंतर, पण आज आमचा प्रयोग हाऊसफुल आहे. सगळे खूप उत्साही आहेत, सगळे एक्साइटमेंटमध्ये येत आहेत. I hope हा प्रयोग खूप जेवढ्या उत्साहाने सगळेजण आले त्या तोच उत्साह आम्ही त्यांना रिटर्न करू शकू. आणि
हो गणपतराव, अहो, काय करताय?
तयारी चालली आहे, सव्वीसावा प्रयोग आहे ना आता आपला.
हा,
मजा येणार बघा, चोपणार आहे, एकदम कडक.
तर मी बस नंबर या नाटकाचं बॅकस्टेज करते आणि मला खूप आनंद होतोय बॅकस्टेज करायला.
तर काय मग सव्वीसावा प्रयोग आहे आपला, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप मजा येते. अचानक म्हणजे अचानक काहीतरी सव्वीसावा प्रयोग हाऊसफुल वगैरे होतोय, म्हणजे मधलं काही झालं नव्हतं आणि अचानक सव्वीसावा प्रयोगाला जवळजवळ
आवरा
सगळे सगळेच बघायला
अडीचशे एकच मिनिट
मेकअप,
आले.
अडीचशे तीनशे लोक अचानक सव्वीसाव्या प्रयोगाला आले, ते खूप मजा येते. आणि
अडीचशे तीनशे
तिकिटांची तिकिटांची
हो आले
आपली स्वप्न.
वाट लावली होती यांनी यांनी तिकिटांची वाट लावली होती, हाऊसफुल होता म्हणून.
टोटल टोटल सगळे. काय वाईट नाही, मी खूप सॉफ्ट तिकिटिंग केलंय.
हा हा काही काही नाही.
माझं जे तिकिटिंगचं काम आहे, माझं
तिकीट
Cherry on top.
जे
द्यायला बाहेर
नाही नाही,
माझं जे माझं
बाहेर
cherry on top,
तिकिटिंगचं काम
हा बाहेर निघून गेला बाहेर.
cherry on top stretcher विसरले आहोत.
हा माझं ते माझं तिकिटिंगचं जे काम
आणायला गेले.
ओ ओ अच्छा, म्हणजे असे
आहे ते सगळं नीट झालेलं आहे. सगळं आपलं जे ऍडमिनिस्ट्रेशनचं काम असतं हे ह्याच्यावरचं ते खूप भारी झालेलं आहे. आता या लेवलला मला माहीत नाही. माझे माझे कॉस्ट्युम, आता मी समज एक काम करतोय तर माझं कॉस्ट्युम विसरलंय, स्ट्रेचर विसरले,
आता लोक स्ट्रेचर आणायला गेले, असे बरेच बऱ्याच गोष्टी झाल्या. हा, कॉस्ट्युम कॉस्ट्युमची जबाबदारी कोणाची असते सांग ना, की माझं कॉस्ट्युम घेऊन ये,
कॉस्ट्युम वाल्याची कॉस्ट्युम वाल्याची.
ए आवरा रे,
माझं कॉस्ट्युम घेऊन ये, ह्याची जबाबदारी असते.
मी येतो, नमस्कार, बाय बाय.
तुझा मेकअप नाही करायचा, नको करू बाय.
नाही करायचं आहे माझा,
बस बाबा.
काही नाही बोलायचं मला.
बाई, त्यांनी वॉशरूम अपग्रेड केलं.
सव्वीसावा प्रयोग होता आमचा आणि आता करतोय आम्ही. सगळ्या गोष्टी आहेत बरोबर, म्हणजे आमच्या आम्ही करतो नेहमी चांगला प्रयोग.
तोंड धुवून यायचं मग लावलं जाईल, नाही नाही लावलं जाईल.
All the best, bye bye.
तुला काय स्पेशल ट्रीटमेंट हवी लवड्या?
काय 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 बोलली?
वेड्या.
तर आपला सव्वीसावा प्रयोग आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. आमचा आमचा सदा मोरे, आमचा संतोष माने तिकडे बसलाय, त्यासोबत बसायला खूप छान वाटतं. दरवेळेला काही ना काहीतरी इन्फॉर्मेशन सारखं तो देत असतो.
ज्ञान युमी. काय लवड्या, हसू नको.
हे करा ना प्रयोगात कुठेतरी.
खूप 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 मजा येते, खूप भारी वाटतंय. सव्वीसावा प्रयोग आहे, सव्वीस प्रयोग पंचवीस प्रयोग झालेले आहेत. सव्वीसावा प्रयोगापर्यंत बस येऊन पोहोचलेली आहे. बसचा प्रवास अजूनही पुढे चालू राहणार आहे. तुम्ही सुद्धा या जर्नीमध्ये आमच्यासोबत या ब्लॉग थ्रू राहा. बस अजून काय बोलायचं.
चला.
चला.
मग सावंत, कसं वाटतंय?
हम्म छानच वाटतंय. सव्वीसावा प्रयोग आहे आपला, विषय आहे का?
मग
गेले पंचवीस प्रयोग खूप भारी वाटले ना, आता सव्वीसावा प्रयोग आहे. जवळजवळ रोख मोजून प्रयोग झालेत आपले. पंचवीस प्रयोग म्हणजे खूप भारी वाटते. आणि मला आज पुन्हा इथंच आलो भरतनाट्य मंदिर, जिथे पुरुषोत्तम करंडक घेऊन गेलो होतो. आणि खरंच असं अंगावर काटे होते खरं तर माझ्या. हो सत्य.
सत्य.
तर हा सव्वीसावा जो प्रयोग आहे तो खरंच खूप गाजवायचा आणि हाऊसफुल प्रयोग आहे. आणि एक इन्स्पिरेशन बनायचं आहे लोकांसाठी की बस नंबर पंधरा बत्तीस काय होतं आणि गरवारे कॉलेज काय आहे हे सगळ्यांना दाखवायचंय. तर नक्की बघत राहा आणि असाच पुन्हा अजून प्रयोग लागतीलच पुढं. हे आता जस्ट सव्वीस आहे. आमच्या मनात आहे की जवळजवळ पन्नास एक प्रयोग करूयात, पण बघूयात, ते देवाच्या हातात आहे आणि वेळेच्या हातात आहे. पण असंच बघत राहा. आणि जर तुम्हाला आतापर्यंत ब्लॉग आवडत आला आवडत असेल म्हणजे बहुतेक तुम्ही जर आता ब्लॉग बघत असले तर आपलं आवडतं तुम्हाला ब्लॉग, तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉग.
आणि तो.
नमस्कार. आत्ताच आपण बस क्रमांक पंधरा बत्तीस ही एकांकिका पाहिली. या एकांकिकेचं.